आता खरी माझी मजा येणार आहे, कारण मुंबईत जस्ट रिटर्न आलो आणि 2 दिवस तर आरामातच गेले आणि एवढी कामं मागे होती. लिटरली माझ्याकडे लिस्ट पेंडिंग होती की मला हे करायचंय, ते करायचंय आणि वेळ फक्त 7-8 दिवसात सगळं करायचं होतं. सर्वात अगोदर रिद्वीच्या स्कूलपासून सुरुवात केली, कारण बोनाफाईड कलेक्ट करायचं होतं, तिकडे गेलो. मागच्या एक महिन्यापासून मी तिला स्कूलला पाठवत नव्हते, त्यामुळे माहेरी जाण्या अगोदरच ना तिचे स्कूल बुक्स मी कलेक्ट केलेले. घरीच मी तिचा 100% स्टडी करून घेत होते आणि ज्या गोष्टी ती माझ्या ऐकत नाही त्यासाठी मी तिला ट्युशन लावली होती. कारण मुलांचं कसं असतं, टीचर सांगणार ते सगळं ऐकणार. आई कितीही शिकलेली असू दे, काही फरक पडत नाही. आम्ही शेवटी बाहेरच्यांचंच ऐकणार, आईचं ऐकणार नाही. तुमच्यासोबत पण अशा काही गोष्टी होतात का? नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. यानंतर माझं मोस्ट इम्पॉर्टंट काम होतं पॅकर्स अँड मुव्हर्स शोधणं, कारण बेस्ट पॅकर्स अँड मुव्हर्स, त्यातल्या त्यात सामान शेअरिंगमध्ये जाणार की सेपरेट ट्रक जाणार, कोटेशन पण व्यवस्थित द्यायला पाहिजे. या सगळ्या गोष्टींमध्ये ना माझे 2-3 दिवस निघून गेले. आता आम्ही कोणते पॅकर्स अँड मुव्हर्स चूज केलेत ना, ते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्कीच कळेल. आणि आमच्या इथल्या फ्लॅट ओनरला तर आम्ही ऑलरेडी इन्फॉर्म केलं होतं की आम्ही फ्लॅट सोडतोय, पण आम्ही कोणत्या डेटला सोडतोय हे सांगण्यासाठी आम्हाला ब्रोकरकडे पण जायचं होतं. सो ब्रोकरला भेटून आलो. त्यात घरातही थोडीफार तयारी सुरूच होती. हॉल आवरणं असेल, किचन आवरलं असेल, जरी पॅकर्स अँड मुव्हर्स असतात तरी थोडेफार कामं आपल्याला करायलाच लागतात. या सगळ्यांमध्ये ना माझे 4-5 दिवस कुठे चालले गेले मला कळालं सुद्धा नाही. म्हणजे अगदीच 3-4 दिवस राहिलेत आता शिफ्टिंगला आणि माझं काहीही आवरलेलं नाही असं मला फील होत होतं. म्हणजे लिटरली पॅकिंगचा तर पी पण स्टार्ट केलेला नव्हता. त्यात माझ्या माहेरकडचे असो किंवा सासरकडचे, सगळ्यांना एवढं फील होतंय ना की तुम्ही खूप दूर चाललेत आता. आणि इकडे कसं होतं, मुंबईत राहत होतो तर कार्यक्रम असो किंवा 1-2 महिन्यात आम्ही गावाकडे जायचो, सगळ्यांना भेटणं व्हायचं. तर आता बेंगलोरहून काही लवकर लवकर येणं होणार नाही. आणि आम्ही बेंगलोरला जाणार म्हणून काका आणि ताई आम्हाला मुंबईला भेटायला येणार होते. त्यांनाच पिक करायला आम्ही बस स्टॉपवर गेलो आणि रिद्वी तर आयुषला बघून एवढी खुश होती ना की बस, गावाकडनं कुणीही येवो, आम्ही सगळे खरंच खूप जास्त खुश असतो. आणि असा होता आमचा आजचा दिवस. ब्लॉग आवडला असेल तर नक्की फॉलो करा. बाय.